नमस्कार माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज मी आपणाला हातजोडीविषयी थोडक्यात माहिती सांगत आहे. मी याविषयी खूप कुतूहल होतं, त्यामुळे घरचा वैद्य या चॅनलवरती दादांचा नंबर घेऊन त्यांच्याशी मी संपर्क साधला. त्यावेळेस मला या वनस्पतीची शिवपार्वती असं या प वनस्पतीला म्हणतात असे समजले. यापूर्वीही या वस्तू विषयी मी माहिती घेतली होती, परंतु माझ्याकडे पशूंच्या पशूंपासून बनवलेली ती वस्तू आली होती आणि त्याचा खूप निगेटिव्ह इफेक्ट झाला होता. परंतु आता जी दादांनी मला ही जोडी दिली आहे हात जोडीची, याला आपण शिवपार्वती असं म्हणतात, हे मला दादांकडून समजलं. याचा मला दहा दिवसातच खूप छान परिणाम दिसून आलेला आहे. दादांनी मला काही गुप्त गुप्त विधी आणि पूजाविधी सांगितल्यात, त्या त्या मी एक एक करून संपूर्ण केल्या. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने दादांनी मला मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्याचा खूप छान परिणाम या वनस्पतीचा मला दिसून आलेला आहे. तर मला असं वाटतं की आपण सर्वांनी देखील दादांशी संपर्क करून या वनस्पतीचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा दादांच्या मार्गदर्शनाखाली, म्हणजे सर्वांना त्याचे खूप छान परिणाम दिसून येतील आपल्या जीवनामध्ये, असं मला वाटतं. धन्यवाद.